नाव काय आजी तुमचं?
शांताबाई.
शांताबाई.
संपूर्ण.
शांताबाई भानुदास कोळेकर.
हम्म.
बुवा या घ्या हो. तुळशी काय केली नाही का बाहेर? तुळशीला पाणी घालायचं खाली ओतलं.
सकाळी झाली.
हं.
हो हो.
हं.
सकाळी.
या.
तुळशीला सकाळी झाली.
या, या. आजी या बाहेर या.
आली होती बातमी.
थांबा थांबा, उभा राहा जरा नुसतं. ते- तुम्ही तिथं उभा राहा की दोघं? हो.
बरं. इकडे
असं कडेला उभा राहा की तिथं दोघं.
बरं बरं.
काय तुम्ही लाजायला आलाय का म्हणता?
बरं बरं. टोपी घालतो.
अहो, आठवण असू दे काय आमचे मामा. भानुदास पांडुरंग कोळेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती शांताबाई का?
हा. शांताबाई. हा, शांत बांधा.
शांताबाई भानुदास कोळेकर. हा दोघांचा जोडा असाच कडेवर जावा ही आमची पांडुरंग चरणी प्रार्थना.